नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर येथील लाईव्ह पिकांचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे पंधरा रुपये व सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तांदूळ. कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाचशे अकरा रुपये व सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंचावन्न रुपये व सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे आले. कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये व सर्वसाधारण दर आहे साडेनऊ हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे बटाटा. कमीत कमी दर आहे चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये व सर्वसाधारण दर आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर आहे तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लाल मिरची. कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंधरा हजार रुपये व सर्वसाधारण दर आहे साडेबारा हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह नागपूरमधील काही पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीशी रिलेटेड आणि बाजारभावाशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.